नमस्कार, तर आज आपण करणार आहोत शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी. ही जी भाजी आहे ना ती भरपूर बहुगुणी आहे, औषधी आहे आणि औषधं करण्यास भरपूर अशी ही फायदेशीर भाजी आहे. तर ही भाजी आपल्याला बाजारातून आणताना फक्त कोवळीच अशी घेऊन यायची आहे, कारण कोवळ्या पानांचीच ही भाजी खायला टेस्टी लागते. आता कोवळी पानं आणल्यानंतर फक्त पानं पानच आपल्याला ह्या भाजीची निवडून घ्यायची आहेत. एकही देठ न घेता फक्त पानच आपल्याला इथे भाजीसाठी वापरायची आहेत. भाजी स्वच्छ निवडून झाल्यानंतर आपल्याला ती तीन ते चार पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. आता ही भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर अगदी साधी आणि सोपी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही जी शेवग्याची पानं आहेत ना त्यामध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, B, C, iron, potassium, magnesium आणि त्याचप्रमाणे जे आपल्याला हाय बी पीचा जर प्रॉब्लेम असेल तर तो कमी करण्यास मदत होते, डायबिटीज कंट्रोल करण्यास मदत होते, त्याचप्रमाणे आपल्याला वातविकार असेल तोही कम्प्लिटली कमी करण्यास मदत होते आणि जर आपली रोगप्रतिकार क्षमता कमी झाली असेल तर तीही वाढवण्यास मदत होते. तर ही भाजी कशी करायची, तर पॅनमध्ये आपल्याला दोन चम्मच तेल अगदी गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा अगदी सॉफ्ट झाला की त्यात आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून ॲड करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्यात जी भाजी आपण धुवून निवडून घेतली ती ह्यात ॲड करायची आहे. आता जेव्हा आपण भाजी ह्यात ॲड करतो तेव्हा त्याची क्वांटिटी थोडी जास्त असते आणि जेव्हा जसजशी ही शिजायला लागते तेव्हा त्याची क्वांटिटी कमी होत जाते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ही भाजी शिजायला आली की त्यात आपल्याला जवळपास तीन ते चार चम्मच किसलेलं ओलं खोबरं ॲड करायचं आहे. ही जी भाजी आहे ती बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते, तर अगदी सोपी पद्धत मी इथे घेऊन आली आहे. कधी कधी ही भाजी शिजवून नंतर चिरून ॲड बनवली जाते, तर मी अगदी सोप्या पद्धतीने आज ही रेसिपी केली आहे. ही भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून त्यात आपल्याला जवळपास पाच ते सहा चम्मच पाणी टाकून झाकण लावून आपल्याला ती कम्प्लिटली ड्राय होईपर्यंत आणि ते पाणी भाजीमध्ये आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अशी आपली कोरडी थोडीशी झाली की ही भाजी आपण सर्व करू शकतो. आता ह्या भाजीमध्ये तुम्ही मूग डाळही ॲड करू शकता. ही बहुगुणी भाजी नक्कीच या पावसाच्या सीझनमध्ये तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा. आणि अशाच क्विक, इन्स्टंट आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन.